सर्वप्रथम तळोदा शहराच्या तमाम जनतेला तळोदा शहर शिवसेनेकडनं सप्रेम जय महाराष्ट्र. आम्ही आज तळोदा शहर शिवसेनेकडनं दिनांक एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी तळोदा नगरपालिकेकडनं सर्वे क्रमांक दोन तीन ब सहाच्या आरक्षित जागेवरील तळमजला व खालील जिन्याखालील काही दुकानं तसेच बसस्टँड लगत सर्वे क्रमांक पंचवीस ऑब्लिक दोन या जागे या जागेच्या चार दुकानांच्या लिलावाच्या संदर्भ याच्यामध्ये जी तफावत आढळून आलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही तळोदा शहराच्या व जे सुशिक्षित बेरोजगार त्या दुकाना घेणार आहे त्यामध्ये नगरपालिकेने जी एक जाहिरात काढली होती ती जाहिरात सकाळ या सकाळ वृत्तपत्रा व पेपरला देण्यात आली होती. त्याची दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस. त्यावेळेला आम्ही सर्वांनी त्या पेपरचे अवलोकन केले असता त्या पे जाहिरातीमध्ये आणि प्रत्यक्ष असलेल्या दुकानींमध्ये जी तफावत आढळून आली त्यानंतर आम्ही सर्वांनी माहिती घेतली असता प्रत्यक्ष पेपरमध्ये ज्या दुकानी दिलेल्या होत्या आणि ज्या ठिकाणी स्पॉटवर आम्ही गेलो त्या ठिकाणी आम्हाला सर्वे क्रमांक पंचवीस ऑब्लिक दोन या ठिकाणी वरच्या मजल्यावर एक हॉल व खाली चार दुकानी असताना तळोदा नगरपालिकेने का माहीत को की एक दुकान जी होती तीन नंबरची त्या दुकान त्या दुकानीचा लिलाव या लिलाव प्रक्रियेमध्ये घेतलेला नव्हता. मग आम्ही त्या गोष्टीला हरकत नोंदवली. हरकत नोंदवल्यानंतर तळोदा नगरपालिकेवर नामुष्की वळवली की आता हे तळोदा शहर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कळलं आहे की ती एक दुकान जी होती ती या लिलावामध्ये नस नाही आहे. मग दिनांक तेरा रोजी दिनांक तेरा रोजी नगरपालिकेला या विषयावर शुद्धीपत्रक काढावं लागलं. आणि हे नगरपालिकेचं काही पहिलं प्रकरण नाही आहे की यांनी असा भोंगळ कारभार केला आहे. हे मागच्या जो शॉपिंगचा लिलाव होता आठवडे बाजाराच्या नगरपालिकेपासून तर स्मारक चौकापर्यंतचे जे मुख्य शॉपिंग सेंटर आहे सर्वे क्रमांक दोन तीन ब सहा च्या आरक्षित जागेवर जे एकशे एकोणसाठ दुकानं होती, ते एकशे एकोणसाठ दुकानं दुकानांमधनं फक्त एकशे सत्तावीस जा दुकानांचा लिलाव यांनी त्यावेळेला काढला होता व उर्वरित सत्तावीस ज्या मुख्य पृष्ठावर दुकानं आहेत, डीपी रोडच्या ज्या दुकानं आहेत, मच्छी बाजारपासून तर स्मारक चौकापर्यंत, त्या दुकानं त्या दुकानं त्या त्या दु, ते दुकानं देखील या लोकांनी असाच गळप करण्याचा प्रकार, कोणाच्या तरी घशात टाकण्याचा प्रकार केला होता. परंतु तेव्हा देखील माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही तळोदा शहर शिवसेनेकडनं निवेदन देऊन त्यांचा तो जो मनसुबा होता तो आणून पाडला होता व तो लिलाव रद्द करून फेर लिलाव केला होता व त्या जागेवर योग्य त्या व्यक्तींना बसवण्यासाठी आम्ही मदत केली होती की जेणेकरून नगरपालिकेच्या दरडोई याच्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होईल, हा आमचा शुद्ध हेतू होता. आता बसस्टँड लगतचे जे पंचवीस ऑब्लिक दोन सर्वे नंबरवर जे दुकानं आहेत ते कसे आहेत ते आपल्याला अनुप भैया, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष अनुप भैया उदासी हे सांगतील.
सर्वे नंबर पंचवीस ऑब्लिक दोन या ठिकाणी जे व्यापारी संकुल उभारण्यात आलेलं आहे, हे व्यापारी संकुल प्रामुख्याने सुवर्ण जयंती रोज सुवर्ण जयंती योजनेअंतर्गत या व्यापारी संकुलासाठी निधी प्राप्त झालेला होता. शासनाचा हेतू हा होता की हा जो निधी देण्यात आलेला होता की या निधीमधनं त्या ठिकाणी व्यापारी संकुल बांधण्यात यावे आणि तळोदा शहरातील ज्या बचत गट आहेत त्या बचत गटातील महिलांना रोजगार मिळावा, त्यांना आपली उपजीविका योग्य पद्धतीने चालवण्यात यावी यासाठी ते व्यापारी संकुल बांधण्यात आलेलं होतं. म्हणून परंतु जितू दुबे यांनी सांगितल्याप्रमाणे हा जो नऊ तारखेला लिलाव यांनी काढलेला होता या लिलावामध्ये त्यांनी कोणत्याच प्रकारचा तसा उल्लेख केलेला नाहीये. या दुकानी खुल्या वर्गासाठी सर्वांसाठी त्यांनी हा लिलाव ठेवलेला आहे. तर आम्ही या ठिकाणी एक प्रकारची हरकत घेतोय. आम्ही या, या क्लिप मार्फत किंवा या व्हिडिओ मार्फत आम्ही नगरपालिकेला सांगू इच्छितो की जो पैसा ज्या कारणासाठी आलेला आहे त्याच कारणासाठी त्यांनी खर्च करा केलेला आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी व्यापारी संकुलातील दुकान देत असताना आपल्या बचत गटमधील ज्या महिला असतील वा त्यांनी त्यासाठी जाहीर लिलाव करावा, बचत गटामधील महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि बचत गटातील महिला ज्या बचत गटांनी जास्त बोली लावली त्या बचत गटाला ती दुकान त्यांनी अलॉट करण्यात यावी. परंतु जर ते या पद्धतीने लिलाव न करता सर्व खुल्या सर्व लोकांसाठी जर लिलाव करत असतील तर या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना लेखी तक्रार देणार आहोत आणि ज्यांनी कोणी हे बेकायदेशीर कृत्य केलं असेल आम्ही त्यांना त्याच्यावर कारवाई करण्यात लावणार आहोत. यामध्ये अजून एक गोष्ट प्रकर्षाने सांगावी लागते की व्यापारी संकुल बनून मागे आठ ते दहा वर्ष झालेले आहेत. हे आठ दहा वर्षापासून व्यापारी संकुल बंद पडलेलं होतं. नगरपालिकेमध्ये याचा एकवेळेस लिलाव करण्यात आलेला होता. त्यावेळेस जो लिलाव करण्यात आलेला होता तर त्या लिलावामध्ये त्या व्यापारी संकुलाचे जे भाडं होतं ते भाडं आणि आता यांनी या लिलावामध्ये जे व्यापारी संकुलाचं भाडं निर्धारित केलेलं आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. एम एम ऍक्ट नुसार नगरपालिकेची जागा भाड्याने दिली असेल तर दरवर्षी त्याच्यामध्ये दहा टक्के भाडेवाढ केली जाते, भाडे वाढत जातं. परंतु या व्यापारी संकुलाच्या पूर्वीची जी भाडे होते आणि आताचे जे भाडे आहेत याच्यामध्ये फरक आहे. तर पाणी कुठेतरी मुरतंय, कोणाच्या तरी गर्भश्रीमंतांच्या घशामध्ये या दुकाने टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर या गोष्टीला आमचा विरोध आहे. आम्ही या क्लिपद्वारे मागणी करतो आहे की हे व्यापारी संकुल केवळ आणि केवळ बचत गटातील महिलांसाठी बांधण्यात आलेलं होतं, तर ते त्या बचत गटांनाच देण्यात यावं आणि जर यावर त्यांनी योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना या संदर्भात तक्रार देऊ आणि त्यांचे परिणाम नगरपालिकाच्या अधिकारी आणि पदा अधिकाऱ्यांना भोगावे लागतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर.